शेती म्हणजे नक्की काय काय असतं, तर त्याचा माझ्यावरती पडलेला प्रभावाचं सगळ्यात अतिशय उत्तम पुस्तक म्हणजे दिलीप कुलकर्णी यांचं निसर्गायण. आपण नक्की काय करायचं नाही हे ते पुस्तक मला सांगून गेलं, की विकासाच्या कल्पना काय आहे, त्यातनं विकास कसा होतोय, त्यात तो शाश्वत आहे का, नसेल तर काय आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टी त्यातनं मला कळल्या की नक्की काय करायचं नाही कळलं. त्यांचंच दुसरं पुस्तक आहे सम्यक विकास, म्हणजे विकास कसा असतो, त्या विकासाच्या कल्पना नक्की काय असतात, जगामध्ये असे विकास कुठे कुठे झाला आहे का आणि तो योग्य आहे का. आणि तिसरं पुस्तक आहे त्यांचं वेगळ्या विकासाचे वाटाडे, म्हणजे खरा विकास कोण आहे जगामध्ये, त्याचे काही रोल मॉडेल आहेत का, तर रोल मॉडेलमध्ये जगामध्ये काय पद्धतीने रोल मॉडेल तयार होतात किंवा झालेले आहेत, तर ह्यावरती असलेलं पुस्तक. आणि सोबत त्यांचं एक चौथं आहे हरित साधक, म्हणजे या पद्धतीने जगणारे लोक कोणी आहेत का, ते कसे जगतात, त्यांनी काय विकास केला आहे आणि त्यांचे आध्यात्मिक आणि भौतिक गरजा कशा पूर्ण होतात, या पुस्तकाचं मार्गदर्शन हे अतिशय खूप महत्त्वाचं आहे. कारण दिलीप कुलकर्णी स्वतः तसं जगतात, ते शेती नाही करत, पण पर्यावरणाला जाणीवा निर्माण करून लोकांमध्ये शेती आणि परिसंस्था याचं सांगड कशी घालता येईल याच्यावरती त्यांचा अभ्यास माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मला वाटला. त्याचे मी ही तीन पुस्तकं माझी संदर्भ ग्रंथ आहेत असं समजूया. संदर्भ म्हणजे वैचारिक संदर्भ ग्रंथ, की मला काय लावायचं आहे हा विषय नाही आहे त्याच्यामध्ये, का लावायचं आहे आणि कसं लावायचं आहे हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्या शेतीच्या मूलभूत संकल्पना समजून घेण्याच्या दृष्टिकोनातनं ही तीन पुस्तकं अतिशय महत्त्वाची आहेत. जरूर वाचा. धन्यवाद.